नमस्कार, मी आभा करंदीकर ज्योतिषशास्त्री आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. आत्तापर्यंत जे जे व्हिडिओ तुम्ही पाहिलेत, त्याला लाईक केलं आहे, शेअर केले आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आज आपण बघणार आहोत शुक्र, शुक्राचा तारा. याबद्दल आपल्याला खूपच उत्सुकता असते नेहमीच. हा शुक्र तारा सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर आकाशामध्ये 3 तास आपल्याला दिसतो. त्याचं चांदणं या विषयावर अनेक कविता आणि कथाही झालेल्या आहेत. म्हणजे इतक्या त्या शुक्राला महत्त्व आहे. शुक्र हा सुखाचा कारक आहे, सौंदर्याचा कारक आहे. शुक्र हा स्त्रीग्रह आहे, तसंच तो जलतत्वाचा आहे. स्त्रीग्रह आहे, तसंच आपण चंद्रही स्त्रीग्रह म्हणून पाहिलेला होता, पण चंद्र आणि शुक्र याच्यात फरक आहे. चंद्र हा आईचा कारक, मातेचा कारक आहे, त्यामुळे तो सात्विक आहे. पण शुक्र कसा आहे? मोहक आहे, मादक आहे, सौंदर्याचा कारक आहे. त्यामुळे दोन्ही स्त्री ग्रहांमध्ये हा फरक आहे. जलतत्वाचा आहे, त्यामुळे सहज मिसळून जाणारा आहे. या शुक्राकडे काय आहे, ज्या व्यक्तीकडे शुक्राचा अंमल जास्त आहे त्या व्यक्ती ह्या अनेक गोष्टींमध्ये आसक्त असतात. म्हणजे काय आहे तर शुक्राच्या 2 राशी आहेत, एक वृषभ म्हणजे दुसरी रास आणि सातवी रास ही तूळ रास आहे. दुसरी रास आपण जर आठवत असेल तर आपण जेव्हा भाव पाहिले तेव्हा दुसऱ्या भावामध्ये आपण कुटुंब पाहिलं, तसंच तिथे आपण जीभ पाहिली, डोळे पाहिले, एकंदरीत चेहऱ्याचं सौंदर्य पाहिलं. तर हा शुक्राचा अंमल किंवा कुठल्या गोष्टीबद्दल त्याला आवड असेल तर आपण अशा पद्धतीने एकत्र विचार करूया. द्वितीय स्थानाचा वृषभ ही शुक्राची रास असल्यामुळे शुक्राला सौंदर्य आवडतंच, पण त्याप्रमाणे जिभेचा संबंध तिथे असल्यामुळे तिथे सुंदर गोष्टी खायला आवडतात, म्हणजे त्या विषयाबद्दल त्यांना अतिशय ओढ असते. त्याबरोबर काय आहे, डोळे पाहिलेत आपण, त्यामुळे त्यांना असं छान गोष्टी बघायला आवडतात. निसर्ग ठिकाण, निसर्ग सौंदर्य असलेली ठिकाणं, चित्रपट या सगळ्या गोष्टी बघायला आवडतात. तसेच ऐकायला पण आवडतात, त्यामुळे अतिशय उत्तम गाणी ऐकायला त्यांना आवडतात. म्हणजे जो भाव गोष्टी आपण द्वितीय स्थानावरनं बघतो त्या सर्व गोष्टी या शुक्राला महत्त्वाच्या आहेत. शुक्राला कुटुंब आवडतं, त्यामुळे कुटुंब सुखाला लागणाऱ्या सर्व गोष्टी या शुक्राला आवडतात. मग त्या कशा कशा, आता कुटुंबासाठीचं घर हे असं तसं घर या लोकांना चालत नाही. ह्या लोकांना एक मोठं घर पाहिजे, छान त्याचं इंटिरियर असलं पाहिजे, अशा पद्धतीचे विचार ह्या लोकांचे असतात कुटुंबासाठी. पण त्याच्यातही सौंदर्याचा उत्तम वापर केलेल्या गोष्टी त्यांना आवडतात. या लोकांना एकत्र सिनेमाला जायला आवडतं कुटुंबासहित, म्हणजे आता आपण एकत्र बघतोय सगळ्या गोष्टी कुटुंबासहित. फ्रीज घेतला तरी तो मोठा घेणार, ब्रँडेड घेणार, म्हणजे सगळं असं मोठं उच्चच एक एक म्हणजे एक एक म्हणजे निवडून अगदी अतिशय अशा गोष्टी ह्या बघितल्या जातात.
चित्रही यांना आवडतात. वेगवेगळ्या फ्रेम्स लावलेल्या असतात त्यांच्या घरामध्ये, छान पडदे असतात. अशा या सगळ्या गोष्टी बारकाईने निरखून घेतलेल्या ह्या लोकांकडे असतात. हा शुक्राचा अंमल आहे द्वितीय स्थानावर, द्वितीयाचा कारक आहे म्हणजे वृषभेचा कारक असल्यामुळे हा शुक्राचा आपल्याला जास्त करून दिसतो. नाकाचा पण संबंध पाहिला तरी यांच्याकडे अत्तर, उच्ची अत्तर हे वापरतात. अनेक प्रकारचे सेंट, अनेक प्रकारच्या लिपस्टिक्स, अशा सगळ्या गोष्टी यांच्याकडे अतिशय आपल्याला निदर्शनास येतात. अजून काय आवडतं ह्या लोकांचं, तर यांचा आवाज छान असू शकतो, कारण स्त्रीग्रह आहे त्यामुळे कोमल म्हणजे मृदू आवाज या लोकांचा दिसून येतो. पुरुष असेल तर तुम्हाला असं दिसणार नाही, पण ही व्यक्ती दिसायला सुंदर असू शकते, स्मार्ट असू शकते, अट्रॅक्टिव्ह असू शकतात ही लोकं. आणि यांचं चुजी असतात, या सगळ्या गोष्टींमध्ये ही लोकं चुजी असतात, पटकन रिॲक्ट होणारी असतात. तसंच तूळ रासही आपण त्यांची पाहिली, त्यामुळे पती पत्नी यांचं सिलेक्शनला पण यांना फार चोखंदळ असतात ही लोकं. म्हणजे माझा जोडीदार हा असा असायला हवा, अशा पद्धतीचा त्याचा इन्कम असायला हवं, म्हणजे सगळं मोठ्या वस्तू, सुख वस्तू या गोष्टींकडे ह्यांचा जास्त ओढा असतो. या लोकांना परदेशी जायला आवडतं, कारण परदेशात गेल्यानंतर तुम्हाला एक सुख मिळतं असा एक समज आहे किंवा त्याबद्दलची ओढ असते. त्यामुळे ह्या लोकांना परदेशी जाण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो. म्हणजे हे साधं सुद्धा या लोकांना काहीही चालत नाही. हे लोक जर म्हणजे वाहन घेतलं तरी एक चारचाकी गाडी घेतली असं यांचं नसतं. मग त्याच्यामध्ये शानदार गाडी, त्याच्यातला रंग छान, असा यांचा म्हणजे आवड असते. शुक्राचा अंमल असलेल्या व्यक्तींमध्ये अतिशय ही चोखंदळ लोक आहेत. या लोकांच्यामध्ये पैसा पण ह्यांना फार आवडतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी पैसा हवा, त्यामुळे ह्यांना पैशाकडे पण ह्यांचा ओढा जास्त आहे. सुख म्हटलं तर आपण फक्त प्रत्येक इंद्रियाला मिळणाऱ्या सुखाकडेचा ओढ आपण असं म्हणूयात. चप्पल घेतली तरी ब्रँडेड, म्हणजे इथपासनं प्रत्येक गोष्ट ब्रँडेड, ह्या ब्रँडेडकडे जाणारा हा जास्त करून शुक्र आहे. आता ह्या शुक्राचा आपण काय गोष्टी बघूयात, त्याचे मित्र कोण आहेत बघूयात. तर बुध, शनी आणि राहू असे मित्र आहेत. आणि त्यांचे शत्रू कोण आहेत तर रवी, चंद्र आणि मंगळ हे शत्रू आहेत. रवी, चंद्र आणि मंगळ. समग्रह कुठला आहे तर गुरु. या लोकांना काय करायला आवडतं तर नाट्य निर्मिती करायला आवडते, गाणं म्हणायला आवडतं, एखादं वाद्य वाजवायला आवडतं. म्हणजे आता कसं कॉम्बिनेशन विचार करायचा तर तृतीय स्थानावरनं आपण हात पाहिलेले होते, म्हणजे त्याचा शुक्राचा काही संबंध आला तर एखादं वाद्य वाजवता येतंय का, अशा गोष्टी बघायला पाहिजेत. आपण पावलं किंवा मीन राशीकडे आपण किंवा 12व्या स्थानाकडे पावलं पाहिलेली होती, म्हणजे एकंदरीत पायाचा संबंध असेल तर हे लोक उत्तम नृत्य करणारी असू शकतात. तसेच टेलरिंग करणारी लोक पण असू शकतात, म्हणजे फॅशन डिझायनर, चित्रकार, म्हणजे आर्टिस्ट, अनेक प्रकारच्या कला असलेले हे लोक आहेत. यांना इमॅजिनेशन जास्त छान असतं. वाहन निर्मिती हाही एक प्रकार आला. म्हणजे आपण ज्या ज्या गोष्टी सुखाच्या ह्याच्यामध्ये येतात, चौकटीत येतात, त्या सगळ्या गोष्टींची निर्मिती हे करण्यामध्ये ह्या लोकांना जास्त रस असतो. आता ह्यांचा उच्च म्हणजे ह्यांची स्वरास आपण पाहिलीच, वृषभ आणि तूळ आहे. नीच म्हणजे नीच रास आहे ही कन्या आहे आणि उच्च रास हा मीन आहे. मीन राशीमध्ये उच्च होतो कारण जलतत्वाची रास आहे मीन रास, त्यामुळे ह्या इथे तो उच्चीचा होतो. याला महादशेमध्ये 20 वर्ष दिलेली आहेत. म्हणजे जर आपण पाहिलं तर शिक्षण झाल्यानंतर विवाहाच्या नंतरचा 20 वर्ष काळ, म्हणजे जो शुक्राचा अंमल आहे, विवाहाचा कारक आहे, हा 20 वर्ष काळ हा व्यक्ती उपभोगत घेत असते, म्हणजे वैवाहिक जीवन उपभोग घेत असते. तर 20 वर्ष हा काळ त्यांच्याकडे. याच 20 वर्षामध्ये लोक घर करतात, वाहन खरेदी करतात, फिरायला जातात आणि मग त्यानंतर 20 वर्षानंतर मग पुढचा एक रिटायरमेंटच्या विचाराने ही लोक वागायला सुरुवात करतात. याची दिशा काय आहे तर पश्चिम. म्हणजे आपण म्हणतो तसं की परदेशी जायला ह्या लोकांना आवडतं, तसं पश्चिम दिशा यांना फार आवडते. रत्न हिरा, आता हिरा रत्न सुद्धा असा पारदर्शक आहे, अट्रॅक्टिव्ह आहे, अगदी मोहक आहे. त्याला जसजसं म्हणजे कोंदणात घातलं जातं तर ह्या लोकांच्या अंगठ्या सुद्धा बघा खूप छान असतात, कारण त्याचा नुसताच हिरा नाही, त्याच्याबरोबर असलेलं सोनं किंवा त्याचं कोंदण ह्यांचं एक काहीतरी वेगळंच दागिना हे शोधून शोधून तयार करत असतात. भूमी काय आहे तर आपण नेहमी विचार करायला पाहिजे की ज्या गोष्टी ह्या ज्या ग्रहाला आवडतात ती ती ठिकाणं त्यांची भूमी आहे. मग बाजार खरेदी करायला आवडते, मग नाट्यगृह तिथे नाटक बघायला आवडतं. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्याचा विचार नेहमी करायला पाहिजे की प्रत्येक ग्रहाची भूमी ही कशी असेल. याचा अंक काय असतो तर 6. याला आवडतं ठिकाण आपण म्हटलं तसं शयनगृह पण म्हणायला पाहिजे. अजून आपण एक गोष्ट लक्षात घेऊया, ह्या घरांचं इंटिरियर बघताना ना साध्या बेडशीट जरी यांनी खरेदी केल्या ना तरी त्याची कॉम्बिनेशन, त्याचे पिलो कवर्स किंवा त्याचे कलर स्कीम हे सगळं सतत विचार करून ही लोकं तयार करत असतात. त्यामुळे अशा पद्धतीचा हा शुक्र हा अतिशय आपल्या रोजच्या जीवनासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, सौंदर्याचा कारक आहे. आणि आयुष्यामध्ये सुंदरता नसेल, सौंदर्य नसेल, उत्साह नसेल, एक सुंदर स्त्री जेव्हा आयुष्यामध्ये येते किंवा सौंदर्य जेव्हा आयुष्यात येतं तेव्हा ते आयुष्य भरून जातं. तर प्रत्येकाचा शुक्र हा जर चांगला असेल ना तर त्या माणसात सतत एक आनंदी जीवन जगणारी व्यक्ती आपल्याला दिसते.
शुक्र बिघडला की मग गोंधळ सुरू होतो की म्हणजे चुकीच्या गोष्टींकडे, म्हणजे त्यांची वासना एक चुकीच्या पद्धतीने निर्माण होऊन ही लोकं चुकीच्या मार्गाला लागतात. किंवा मद्याचा म्हणजे कुठल्याही शुक्राकडे काय काय आहे तर मद्य म्हणजे आपण जिभेने पण एक उच्ची मद्य सेवन करणारी लोकंही असतात, पण मद्याचा अतिरेक झाला की त्यापासून होणारे रोग निर्माण होतात. आपण या रोगांबद्दल बघतोय. शुक्र म्हणजे खाण्याचा गोड पदार्थ अति सेवन झाला आणि शुगरचा त्रास सुरू झाला असंही आपण, डायबेटीसचा त्रास सुरू झाला असंही आपण म्हणू शकतो. लैंगिक सुखाचाही अतिवापर झाला की लैंगिक आजार हे किंवा लैंगिक रोग ह्या लोकांना जास्त करून दिसतात. एड्स हा प्रकारही ह्या एक म्हणजे एड्समध्ये पण अनेक गोष्टी आहेत, पण हा प्रकार जास्त निर्माण होऊ शकतो. म्हणजे हा अशा पद्धतीचे आजार आहेत. आता जसं आपण एका शरीराचे भाग बघायचे तर नेहमी आपण विचार करायचा, ज्या ग्रहाबद्दल आपण बघत आहोत त्या ग्रहाच्या राशी नैसर्गिक कुंडलीमध्ये कुठल्या स्थानात आहेत त्याप्रमाणे त्या शरीरावर त्याचा अंमल असतो. म्हणजे आता कुठे असेल तर द्वितीय स्थान वृषभ रास येते नैसर्गिक कुंडलिनी, त्यामुळे डोळ्यावर अंमल आहे. म्हणजे शरीरात बिघाड झाला किंवा काही त्रास होणार असेल त्या दशा अंतर्दशामध्ये तर कुठे होऊ शकतं, तर नेत्राचे म्हणजे डोळ्याचे आजार होऊ शकतात किंवा वाणीचे आजार होऊ शकतात. अशा अनेक पद्धतीने आपण त्याचा विचार केला पाहिजे. सप्तम स्थानावरून आपण काय पाहिलं होतं, म्हणजे तूळ रास नैसर्गिक कुंडली याच्यावरनं काय पाहिलं होतं, तर आपण गर्भाशय पाहिलेला होता, मूत्राशय पाहिलेला होता. या सगळ्याचे आजार ह्या लोकांना निर्माण होऊ शकतात. तर जेव्हा आपल्याला आजाराचा विचार करायचा असतो की या व्यक्तीला कुठल्या प्रकारचा आजार येणार आहे, तर आपण सहावं स्थान नेहमी बघतो. तर सहावा स्थानाचा शुक्राशी संबंधित आहे का, द्वितीय किंवा सप्तम स्थानाशी संबंधित आहे का, असा विचार करून आपण म्हणू शकतो की अहो, जरा तुम्हाला शुगर डिटेक्ट होऊ शकते, जरा काळजी घ्या, किंवा डोळ्याचे काही त्रास होऊ शकतो, काळजी घ्या. अशा पद्धतीने आपण त्यांना गाईड करू शकतो. तर ह्या पद्धतीचा सगळ्यांचा आवडता सौंदर्याचा कारक शुक्र आपण आज पाहिला. आपण पुढच्याही व्हिडिओमध्ये पुढचा ग्रह बघूयात. तर पुढच्या व्हिडिओला भेटूयात. नमस्कार.